अंबडचे तहसीलदार ठरतायत वाळू चोरांचे कर्दनकाळ, सलग दोन वाहने पकडल्याने खळबळ. विभागीय आयुक्त मधुकर राजे अर्दड यांच्या सूचनेनुसार जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ, अपर जिल्हाधिकारी रीता मैत्रेवार, निवासी उपजिल्हाधिकारी सोहम वायाळ यांच्या मार्गदर्शनाखाली अवैधरित्या होणाऱ्या गौण खनिज उत्खनन व वाहतूक करणारे दोन हायवा मंगळवारी व बुधवारी तहसीलदार चंद्रकांत शेळके, नायब तहसीलदार धनश्री भालचिम व पथकाने पकडले. बुधवारी सकाळी 6 वाजेच्या दरम्यान मौजे लेंभीवाडी शिवारात संभाजीनगर बीड हायवेवर अवैधरित्या वाळूची वाहतूक करत आहे, अशी गुप्त खबऱ्यांमार्फत माहिती चंद्रकांत शेळके यांना मिळाली. सदर माहिती ही पथक प्रमुख नायब तहसीलदार धनश्री भालचिम यांना दिल्यावर त्या लगेचच घटनास्थळाकडे पथकासह रवाना झाल्या. पथकाला सदरचा हायवा दिसला. सदर हायवा हात देऊन थांबवला असता व गाडी चालक समीर सुभान शेख, राहणार गोंदी, यांना वाहतूक परवान्याबाबत विचारणा केली असता असा परवाना नसल्याचे ड्रायव्हरने सांगितले. पंचनामा करून ते वाहन जप्त करण्यात आले. ते वाहन तहसीलदार कार्यालय अंबड येथे पुढील कार्यवाहीसाठी आणण्यात आले. या पथकात नायब तहसीलदार धनश्री भालचिम, मंडळ अधिकारी नारायण बमनावत, कल्याण माने, तलाठी कृष्णा मुजगुले, सुकन्या गवते, विनोद ठाकरे, अक्षय देशमुख, विवेक गोसावी, रामेश्वर जाधव, ज्ञानेश्वर चौरे, ईश्वर पावसे, कोतवाल सोमनाथ सरफळे इत्यादी होते. असाच दुसरा हायवा मंगळवारी दोदडवाड शिवारात तलाठी मनीषा शेप यांनी अडवली. चालकाकडे परवाना विचारला असता त्याने असा परवाना नसल्याचे सांगितले. त्यामुळे पुढील कार्यवाहीसाठी सदर हायवा तहसीलदार कार्यालयात जमा करण्यात आला. 2 दिवसात सलग दोन वाहने पकडल्यामुळे वाळू चोरांमध्ये खळबळ माजलेली आहे. तालुक्यात कोठेही अवैधरित्या वाळू अथवा मुरुमाची वाहतूक होत असल्यास तात्काळ महसूल प्रशासन अथवा पोलीस प्रशासनाला कळवावे, असेही त्यांनी नमूद केले आहे. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी भगीरथ कचरे पाटील यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
सौंदलगाव शहरामध्ये सदरचे वाहन पकडण्यात आले आहे. हा हायवा आहे. यामध्ये ड्रायव्हरला विचारणा केली असता त्यामध्ये त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारचा परवाना नव्हता. त्यामुळे आमच्या महसूल पथकाने सदरचे हायवा हा सौंदलगाव शहरातून इथं तहसील कार्यालयात जमा करण्यात आलेला आहे. यावर दंडात्मक कारवाई केली जाईल.
हे वाहन कसं पकडलं? म्हणजे खबऱ्यांनी माहिती दिली काय तुमचं गस्ती पथक? नेमकं काय होतं? कारवाई नेमकी कशी झाली?
आमच्या महिला तलाठी आहेत मनीषा शेप, यांना माहिती मिळाल्यावरून त्यांनी त्या भागात जाऊन सदरचे वाहन अडवले, त्यांना विचारणा केली आणि त्यांना ते वाहन इथं आणलेलं आहे.
नमस्कार, मी धनश्री पाठारी. तुम्ही पाहत आहात Lok Hind News चॅनल. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसेच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.